एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. बघू शकता दक्ष कसं करायला लागला इथं. दक्षचं ओट बघू, ओट अव्वा, तो आंबा खायला लागला आंबा. आई वगैरे सगळं आलं तिकडे. मिनी शिवशहरला आलोय आम्ही फिरण्यासाठी. इकडे बघा मम्मी पण आल्या, मम्मी पण आलेले. म्हटलं इकडं पाणी बघू शकता, पाणी कसं दिसतंय तुम्हाला सगळ्यांना.
हो का हात कसं झालाय जा.
हे बघू बघू कसं झालंय. हा ते ना आंबा नॉन सीझन मध्ये, म्हणजे आता काय सीझन नाही तरी पण बी आता दिसतात.
हे ओठ बघा, ओठ बघा, ओठ.
ओट
धर बिस्किट खा. ओरियो.
दीपा कसं वारं कसं येतंय?
मस्त गारगार
घरात म्हणत होतीस ना तू आज काय कर्मीने झालंय, आता कसं वाटतंय?
फ्रेश वाट.
बंबई मीटरवाला बघा, बंबई मीटरवाला, बंबई मीटरवाला.
मुंबई मीटर नाही मिठाई
हे बघा पाणी कसं आहे. इकडे मच्छीमार करतात काय. हे नारळाचं झाड आहे वरच्या साईडला बघू शकता. आणि हे आहे चिंचाचं झाड.
टाकलं का?
आणि इकडे गार्डन बघा, लोकसंख्या इथं खूप आहे. लोक किती आलेत बघा इकडे फिरण्यासाठी आज 26 जानेवारीला बघू शकता मित्रांनो. हे बघा इकडे पलीकडचं गार्डन आहे, तिकडे दक्षला आम्ही खेळण्यासाठी आणलंय, पण आज गार्डन बंद आहे असं सांगितलं. म्हणून आम्ही काय केलं की इकडं ह्या साईडला फिरायला घेऊन आलोय आम्ही दक्षूला. बघूया आता ओपन झालं तर तिकडं फिरायला जायचं, नसेल तर मग ह्याच साईडला आपण फिरायचं बघा. आणि तिकडा त्या साईडला ना समोर I love Vashi mini Shivshahar असं लिहिलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. काय दाखवतो एक मिनिटात मित्रांनो, तुम्हाला दाखवणार होतो ना मी मिनी शिवशहर ह्या साईडचा. हे बघा I love mini Shivshahar म्हणून लिहिलेलं आहे का नाही. सगळे इकडे फोटोसाठी आलेले असतात बघू शकता. इकडचं क्लायमेट पूर्णपणे क्लिअर आहे बघा. तिकडे मध्ये स्टॅच्यू आहे पलीकडं, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता इकडे फोटो सेक्शन आहे, इथे सगळे कपल्स फोटो काढतात. हे कपल्स लोक इथे खूप असतात बघू शकता इकडे. कसं वाटलं मित्रांनो नक्की कळवा काय. आता तुम्हाला हे पूर्णपणे पाण्याच्या जवळ जाऊन तुम्हाला दाखवणार आहे मी. आता लोक सगळे आज 26 जानेवारी असल्यामुळं फिरण्यासाठी यायला लागलेत. हे बघा पाणी कसं आहे, जवळ आहे ना इकडे बघू. आत्ता समोरचा गार्डन ओपन झालेलं आहे, आता तिकडे फिरायला जायचं. दीप वगैरे इथं बसलेले आहे, तुम्हाला दाखवतो. दीपू उठून गेलेले आहे वाटतं तिकडं, मम्मी एकटीच बसल्या. नाही दीपू पण आहे इथंच, बघूयात. हे बघू शकता इकडे समोरच्या गार्डनमध्ये मम्मी बसल्या, विचारूयात. गार्डन उघडत चलाय, चल ना, गार्डन ओपन झाले, जाऊया ना. ए दीपू ये. चाला लागलाय तो पब्लिक मध्ये चाला लागलाय दक्ष बघा.
<laughs> दक्ष चालायला लागलाय आमचा, दक्ष चालतोय. थांबा तुम्हाला दाखवतो. दक्षू, दक्ष, हे बघू इकडं, बघू, ये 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 इकडे ये ये
पळायलाच लागले बाई पोर.
मी आता एक वर्ष केक ना
ये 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 ये, चलो
शुभम रहता था ना,
ये, घे त्याला, घे घे आता. चल ना तिकडे, गार्डन ओपन झालंय. लोकेशन बघू शकता मित्रांनो इकडे. आत्ता तुम्हाला पूर्णपणे लोकेशन दाखवतो. हे बघा, हे बघा इकडे इथून स्टार्ट होतो, हे स्टॅच्यू पासून स्टार्ट करायचं असं बघू शकता इकडे. हे बघा क्लिअर आहे का नाही? दीप वगैरे त्या तिकडं बसलेले आहेत. इकडे केवढं गर्दी आहे, होय का नाही? खूप गर्दी आहे ना. कसं वाटलं मित्रांनो नक्की सांगायला विसरू नका. जर झूम करून ती पक्षी दाखवतो तुम्हाला का बघू शकता इकडे. हे बघा विमान कसं चाललेलं आहे, विमान चालू आहे इकडे.